श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू पंचांगानुसार श्रावण महिन्याला फार धार्मिक महत्त्व आहे. जुलै महिन्याच्या शेवटची म्हणजेच येत्या पंचवीस जुलैपासून म्हणजेच आजपासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. श्रावणात नागपंचमी, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन असे अनेक सण मोठ्या आनंदात आणि उत्साहात साजरे केले जातात. त्याचप्रमाणे श्रावणात प्रत्येक सोमवारला विशेष महत्त्व असतं. त्याचबरोबर उत्तर भारतीयांच्या श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे, तर महाराष्ट्रात आपल्याकडे आजपासून श्रावण महिना जो आहे तर तो सुरू झालेला आहे. भगवान शंकराला श्रावण महिना फार प्रिय आहे, त्यामुळेच या महिन्याचं फार महत्त्व आहे. अत्यंत पवित्र असा महिना मानला जातो. श्रावण महिन्यात अनेक देवी देवतांची पूजा केली जाते. हा महिना भगवान शंकराला समर्पित असल्याकारणाने अनेक व्रतवैकल्य उपवास केले जातात. असं म्हणतात की भगवान शंकराची मनोभावे पूजा केल्यास आपल्यावर शंकराची विशेष कृपा प्राप्त होत असते. आपल्याकडे श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिना जो आहे तर तो तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला संपणार आहे. आणि श्रावण महिन्यात श्रावणी सोमवारला विशेष महत्त्व असतं. यंदा श्रावणात चार श्रावणी सोमवार येणार आहेत. आपल्या हिंदू धर्मात श्रावण महिन्याला मंगळागौरी पूजन, नागपंचमी, पोळा यासारखे सण देखील साजरे केले जातात. पहिला श्रावणी सोमवार हा अठ्ठावीस जुलै, दुसरा श्रावणी सोमवार चार ऑगस्ट, तिसरा अकरा ऑगस्ट, चौथा अठरा ऑगस्ट या रोजी अशा पद्धतीने श्रावणी सोमवारचे जे पूजन आहे तर ते आपण करणार आहोत. पण श्रावण महिना हा खूप पवित्र महिना मानला जातो. या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला काही महत्त्वाच्या ज्या चुका आहेत तर त्या प्रामुख्याने टाळायच्या असतात. त्याचबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये पंचवीस जुलै ते तेवीस ऑगस्ट आपल्याला श्रावण या महिन्यामध्ये चुकूनही पाच कामे जी आहेत तर ती करायची नाही आहे. जर आपल्याकडनं ह्या चुका झाल्या तर त्याचे अनेक प्रकारचे दुष्परिणाम, वाईट दोष जे आहेत तर ते आपल्या घराला लागतात आणि अनेक प्रकारच्या संकटांचा सामना हा आपल्या घराला मग करावा लागतो. तर बघा, सर्वांनाच माहीत आहे की भोलेनाथ जे आहेत तर ते सांब सदाशिव आहेत. त्यांची पूजा कोण करत नाही? या पृथ्वीवरील जीव, जंतू, भूत, प्रेत, पिशाच, झाडे, झुडपे आणि मनुष्य प्रत्येकजण त्यांची पूजा करत असतात. ते खूप दयाळू आहेत. भक्ताच्या छोट्याशा इच्छासुद्धा ते खूप लवकर पूर्ण करत असतात. पण त्याचबरोबर महादेवांच्या पूजेमध्ये काही महत्त्वाचे नियमसुद्धा पाळले जातात आणि काही महत्त्वाची कामं जी आहेत तर ती वर्ज्य केली जातात. जर आपल्याकडनं या चुका झाल्या तर आपण केलेल्या सेवेचं, केलेल्या पूजेचं कोणताही फळ मग आपल्याला मिळत नाही. मग आपण म्हणतो की मी खूप कष्ट करते, मेहनत करते, पण तरी त्या कष्टाचं, मेहनतीचं फळ मला का मिळत नाही?
का माझ्या व्यापारात व्यवसायात प्रगती होत नाही किंवा का माझ्या घरामध्ये सतत अडचणी, अडथळे किंवा आजारपण हे चालू असतं, का प्रत्येक कामामध्ये मला अपयश येतं? कारण ह्या ज्या चुका असतात ह्या आपण करत असतो आणि त्यामुळेच या पवित्र श्रावण महिन्यामध्ये आपल्याला ह्या चुका ज्या आहेत तर त्या प्रामुख्याने टाळायच्या आहेत. ह्या चुका जर आपल्याकडनं झाल्या तर वाईट दोष, वाईट शक्तींचा जो प्रभाव आहे तर तो आपल्या घरावरती नक्कीच होत असतो. तर आता कोणकोणत्या चुका आपल्याला टाळायच्या आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. श्रावण महिन्यामध्ये काय करावं, काय करू नये, कोणत्या भाज्या खाव्यात, कोणत्या भाज्या खाऊ नये, श्रावणी सोमवारचा उपवास कशा पद्धतीने करावा याबद्दलची संपूर्ण माहिती याच एका व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून महादेवांची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. श्रावण महिन्यामध्ये सर्वात पहिला आपण बघणार आहोत की आपल्याला कोणत्या चुका ज्या आहेत तर त्या टाळायच्या आहेत. या चुका जर आपल्याकडनं झाल्या तर वाईट शक्तींचा प्रभाव जो आहे तर तो आपल्या जीवनावरती होत असतो. त्यामध्ये सर्वात पहिला आणि महत्त्वाची जी चूक आहे ते म्हणजे आपल्याला आपण ज्यावेळेस पूजा करत असतो त्यावेळेस काही महत्त्वाच्या वस्तू ह्या महादेवांच्या पूजेमध्ये वर्ज्य मानल्या जातात. या वस्तू चुकूनही महादेवांच्या पूजेमध्ये आपल्याला वापरायच्या नाहीत. त्यामध्ये तुटलेले फुटलेले तांदूळ, तुटलेल्या फुटलेल्या वस्तू ह्या चुकूनही महादेवांच्या पूजेमध्ये आपल्याला वापरायच्या नसतात. केतकीचं फूल म्हणजे चाफा जो असतो तर त्या चाफ्याचं फुलाचा वर्ज्य हा महादेवांच्या पूजेमध्ये आहे. त्याचबरोबर पुढचं जे महत्त्वाची चूक आहे तर ते म्हणजे तुळशीपत्र हे महादेवांवरती अर्पण केलं जात नाही. आपण फक्त बिल्वपत्र हे महादेवांवरती अर्पण करत असतो, त्यामुळे चुकूनही तुळशीपत्र हे महादेवांच्या पूजेमध्ये सामील करू नका. त्यानंतर काही भाज्या ज्या आहेत तर त्या आपल्याला खायच्या नसतात. त्यामध्ये वांगं जे असतं तर त्या वांग्याचं सेवन पूर्णपणे या महादेवांच्या पूजेमध्ये वर्ज्य मानलं जातं. आता पुढचं महत्त्वाचं जी चूक आपल्याला टाळायची आहे ते म्हणजे महिलांना जर त्यांचा मासिक धर्माचा चौथा दिवस असेल, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा दिवस असेल तर अशा महिलांनी चुकूनही महादेवांची पूजा या चार दिवसांमध्ये करू नये. तुम्हाला जर पाचवा दिवस असेल तर पाचव्या दिवसापासून तुम्ही महादेवांची पूजा करू शकता, पण चार दिवसांपर्यंत चुकूनही महादेवांची पूजा करू नका. याचे खूप वाईट भोग जे आहेत ते भोगावे लागतील जर आपण या चार दिवसांमध्ये महादेवांची पूजा केली तर. त्यानंतर महादेवांच्या पूजेमध्ये ज्यावेळेस आपला एखादा उपवास असतो, श्रावणी सोमवारच असेल किंवा इतर कोणत्या व्रतवैकल्यांचा उपवास असेल तर त्या उपवासाच्या आदल्या दिवशी, उपवासाच्या दिवशी आणि उपवासाच्या दुसऱ्या दिवशी असे तीन दिवस घरामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन हे करायचं असतं.
त्याचबरोबर घरामध्ये जर एखादं तुम्ही ग्रंथाचं पठण करत असाल, मग ते तुमचं शिवलीलामृत असेल, गुरुचरित्र असेल किंवा इतर कोणत्या ग्रंथाचं तुम्ही पठण करत असाल, त्या वेळेमध्ये सुद्धा तुम्हाला संपूर्ण तुमच्या ग्रंथाचं पठण होईपर्यंत म्हणजेच पारायण पूर्ण होईपर्यंत घरामध्ये ब्रह्मचर्याचं पालन हे आवर्जून करायचं असतं. महत्त्वाच्या गोष्टी आहेत या. या गोष्टी जर आपल्याकडनं घडल्या तर याचे वाईट भोग आपल्याला भोगावे लागतात. त्यानंतर आता महादेवांना ज्यावेळेस आपण पाणी अर्पण करतो म्हणजे जलाभिषेक आपण करत असतो त्यावेळेस ही चूक सर्रास केली जाते. ते म्हणजे आपण काय करतो की महादेवांवरती पाणी अर्पण करतो, त्यानंतर तेच पाणी आपण आपल्या हातामध्ये घेतो आणि लगेच महादेवांच्या समोरच आपण ते पाणी पित असतो. तर असं चुकूनही आपल्याला करायचं नाही आहे. ते पाणी आपल्याला घ्यायचं आहे, आपल्या हातामध्ये एखाद्या बॉटलमध्ये मध्ये वगैरे भरायचं आहे आणि महादेवांच्या मंदिरामधनं बाहेर आल्यानंतर किंवा तुमच्या घरी आल्यानंतर तुम्हाला ते पाणी जे आहे तर ते प्यायचं असतं. कारण लगेच महादेवांसमोर आपला हात जो आहे तर तो उष्टा करायचा नसतो आणि लगेच आपल्याला त्या हाताने आपण परत पुढचं पूजन जे आहे तर ते करत असतो. ही खूप महत्त्वाची चूक आहे. ह्या चुका जर आपल्याकडनं झाल्या तर बघा याचे वाईट भोग आपल्याला भोगावे लागतील. त्यामुळे ह्या चुका टाळण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर पुढचं म्हणजे महादेवांच्या पूजेमध्ये तुम्ही ज्या वेळेस दूध अर्पण करत असतात तर तुम्हाला तिथे तांब्याचा तांब्या हा दूध अर्पण करण्यासाठी चुकूनही वापरायचा नाही. तुम्ही इथे स्टीलचा ग्लास किंवा स्टीलची वाटी वगैरे असेल तर त्याने महादेवांवरती तुम्हाला दूध अर्पण करायचं आहे. महाव महादेवांवरती ज्या कोणत्या तुम्ही वस्तू अर्पण करता तर त्या तुम्हाला स्टीलच्या ग्लासने अर्पण करायच्या आहेत. मग त्या दूध असेल, दही असेल आणि फक्त जे पाणी असतं तर ते आपण पाणी तांब्याच्या तांब्याने तुम्हाला अर्पण करायचं असतं, हे लक्षात ठेवा. त्यानंतर संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये नॉनव्हेज हे पूर्णपणे तुम्हाला वर्ज्य करायचं आहे. नॉनव्हेजचं जर आपण सेवन केलं तर याचे वाईट भोग आपल्याला भोगावे लागतील. आपल्या देवघरामध्ये महादेवांची पिंड असते तर महादेवांच्या पिंडीवरती तुम्हाला रोज घरामध्ये अभिषेक करणं जर शक्य होत नसेल तर घरामध्ये तुम्ही फक्त एक माळ ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही करू शकता. तर ह्या साध्या साध्या गोष्टी आहेत, ह्या चुका आपल्याला चुकूनही करायच्या नाहीत. पवित्र अशा श्रावण महिन्यामध्ये ही जर कामं आपण केली तर याचे वाईट भोग आपल्याला भोगावे लागतात. त्यानंतर आता आपण बघू बघूया की श्रावण महिन्याचा ज्यावेळेस आपण सोमवारचा उपवास करत असतो त्या उपवासामध्ये काही पदार्थ हे आपल्याला पूर्णपणे वर्ज्य असतात. त्यामध्ये अननस असेल, त्याचबरोबर फणस असेल आणि जांभूळ असेल, ही तीन फळं संपूर्णपणे महादेवांच्या उपवासामध्ये वर्ज्य मानली जातात. त्यानंतर पुढचं म्हणजे भगर जी असते तर ती देखील महादेवांच्या पूजेमध्ये वर्ज्य मानली जाते. उपवासामध्ये भगर खाल्ली तर तो उपवास आपला ग्राह्य मानला जात नाही. अशा पद्धतीने हा उपवास जो आहे तर तो आपल्याला करायचा असतो. त्यानंतर महादेवांच्या ज्यावेळेस संपूर्ण श्रावण महिना असणार आहे तर या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला काही गोष्टींचं पालन करायचं आहे. घरामध्ये चुकूनही वादविवाद, भांडण, कटकट होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. प्राणी मात्राची सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजेच काय, तर तुमच्या आजूबाजूला जर कुठे कुत्रा, गाय, कावळा अशा प्राणी असतील तर त्यांना काहीतरी तुम्हाला खाण्यासाठी द्यायचं आहे. त्याचबरोबर वडीलधाऱ्यांचा आपल्याकडनं अपमान होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. लहान मुलांचा आपल्याकडनं अपमान होणार नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला ह्या सर्व गोष्टींचं पालन हे श्रावण महिन्यामध्ये करायचं आहे. अशा पद्धतीने जर संपूर्ण श्रावण महिन्याचं जर तुम्ही पालन केलं तर नक्कीच संपूर्ण आपलं आयुष्य जे आहे तर ते सुख, समाधान आणि शांतीमध्ये जाईल. महादेव हे सांब सदाशिव आहेत, भोलेनाथ आहेत, ते अचैतन्य आहेत. त्यामुळे त्यांची पूजा केल्यामुळे जीवनातील सर्व जे काही आधी व्याधी, भूत प्रेत पिशाच बाधा जे आहेत तर ते दूर होत असतात. मनातील इच्छा ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात. त्यामुळे ह्या सर्व गोष्टींचं पालन करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.